आयलं नाणे नाणे
ये ये ये.
अगं बाया बाया बाया, शेंगा पुढे ती काय?
हा.
अक्षय कुठे गेला?
गेला ना पुण्याला, भाडं होतं ना.
हे काय तुला हजार वेळा सांगितलं, ड्रायव्हर लाईन काय चांगली आहे का? हा नाही ते नाद लागत्यात, मावा दारू गुटखा, हा? कधी बाईचा बी नाद लागतो. आता म्हणाव नाही पण मला सांग, गेले पुण्याला कुठं धडकलं बिडकलं झालं ॲक्सिडेंट, काय करावं?
काय बोलतोय?
तसं नाही, सांग ना, मला काम आहे, ऐकायला पाहिजे कर.
नाही, त्याच्याच मनाचं करतो तो.
हे बघ नाणे, दोन पैसे कमी भेटू दे, पण त्याला म्हणावं इथं गावात काहीतरी कर, द्राक्षाची बाग आहेत, नांगरट बिंगरट येते, हा काहीतरी करायचं, वीट भट्टी दुसरं काहीतरी कर म्हणावं.
बोल.
हा कसं आहे, रक्तमासाची माणसं आहे म्हणून सांगणं काम आहे.
तो मनाचंच करतो, ऐकत नाही ना.
हा ना, म्हणूनच सांगतो की तू त्याला समजव जरासं. हा बरोबर आहे का नाही? समजव म्हणजे मी आणि मी बी आहे.
बोलते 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 आणि तूही बोलते संग.
हा कसं आहे नाणे, सांगणं माझं काम आहे. तुला तर माहिती आहे मी काय वाईट करत नाही कोणाचं, <laughs> आहे का नाही श्याम्या? तेच म्हणलं सांग.
चाल
जाऊ का जरा ते तात्यांकडे काम आहे जरा दुकानात. हा हे शेंगा नेऊ का फोडलेलं?
चाल चाल, ये. हा, ने ने.
ते आता फोडत बसाय येळ लागेल, नेऊ का?
ने ने.
<laughs> नाणे लय चांगली आहे. बरं आहे बाबा, फोडलेलं मिळालं आपल्याला. काय ना.